नमस्कार, मी गजानन धंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. पातूर तालुक्यातील देऊळगाव येथील ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार. या भोंगळ कारभाराची चौकशी करण्यासाठी आले असता विस्तार अधिकारी यांना दोन्ही वेळेस ग्रामपंचायतला कुलूप लागण्याची दिसले व त्यांनी पूर्ण सूचना दिल्यावरही देऊळगाव येथील ग्रामपंचायतला कुलूप लागल्याचं दिसून चित्र येत आहे.
ग्रामपंचायत अधिकारी देऊळगाव. माननीय गट विकास अधिकारी आले. ग्रामपंचायत कार्यालय बंद आहे.
यावेळेस ते विस्ताराधिकारी बोलत होते.
सरपंचांचं घर बंद आहे व
मायभूमी न्यूजसाठी राजेश सावचार, पातूर, अकोला.
किती आले सर आपण हे म्हणजे ग्रामपंचायत तुम्हाला बंद आढळली?
मला दोन वेळ चौकशी आली, चौकशी समिती आली, दोन वेळ ग्रामपंचायत बंद आढळली.
आणि आज हे दुसरी वेळ वेळ आहे तुमची की हे ग्रामपंचायत बंद आढळली तुम्हाला?
आज आज दुसरी वेळ आहे ही ग्रामपंचायत बंद.
ठीक.
नियमाने चालू शकते का असा माझं हे साहेबांना विचार नाही बा.
नियमन
याने सरपंचाला कळवलं होतं का आधी?
हो, पत्र त्यांना पत्र आहे, त्यांना कळवलेलं आहे, त्यांना माहितीसुद्धा आहे की सहा तारखेला चौकशी आहे, पण तरीसुद्धा कुलूप आहे आणि त्यांचं घर पण बंद आहे.
कळवलं होतं का नाही कळवलं होतं? ग्रामपंचायत कुलूप तुटून समजा घर पण बंद आहे.
तुम्हाला काय स्टेटमेंट द्या सर या विषयावर?
मी विस्तार अधिकारी पंचायत. मी आज माननीय गट विकास अधिकारी महोदय यांच्या आदेशानुसार इथं चौकशी करता आलो होतो. चौकशी करता आल्या आल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी केली असता ग्रामपंचायत कार्यालय बंद होते. ग्रामपंचायत अधिकारी यांना विचारले बा ग्रामपंचायत कार्यालय का बंद आहे? त्यांनी सांगितले की बा ग्रामपंचायतची चाबी ही सरपंच महोदय यांच्याकडे आहे, परंतु नियमानुसार सर ग्रामपंचायत चाबी सरपंच आणि सचिव दोघांकडे असणे गरजेचे आहे आणि त्यांनी चाबी नसल्यामुळे ते चौकशी समितीला रेकॉर्ड दाखवू शकले नाही, असे आणि तसे त्यांनी लेखीसुद्धा दिलेलं आहे.
या अगोदर तुम्ही आले होते की इथं मग?
हो हो
म्हणजे हे दुसरी वेळ आहे तुमची?
हा दुसरी वेळ.
दो दोन्ही वेळा ग्रामपंचायत बंद होती का?
बंद होती. घुगे विस्तार अधिकारी पंचायत पंचायत समिती पातूर. माननीय गट विकास अधिकारी महोदय पंचायत समिती पातूर यांचे पत्र क्रमांक सोळा ब्याऐंशी दोन हजार पंचवीस दिनांक वीस चार दोन हजार पंचवीसनुसार आज सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत देऊळगाव येथे तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी समिती नेमण्यात आली होती. तर त्या पत्राच्या अनुषंगाने आज मी आणि माझे सहकारी श्री मोरे साहेब, शाखा कनिष्ठ अभियंता, हे चौकशी समितीत असल्यामुळे आम्ही दोघंजणं आणि समितीत आलो, चौकशी करता आलो होतो. परंतु ग्रामपंचायत कार्यालय बंद होते आणि ग्रामपंचायत सच ग्रामपंचायत अधिकारी यांना विचारणा केली असता बा ग्रामपंचायत कार्यालय का बंद आहे, तर त्यांनी सांगितले की ग्रामपंचायतची चाबी, कुलपाची चाबी ही सरपंच महोदय यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे मी तपासणीकरता चौकशी अनु अनुषंगाने कोणतेही दस्तऐवज तपासणी सादर करून करू शकत किंवा करू शकत नाही. तसे त्यांनी त्या प्रकारे आम्हाला लेखी.